नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामधील जर तुम्ही रहिवासी आहात आणि तुम्ही जर तुमच्या घरामध्ये लाईट वापरत असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी असणार आहे. कारण 1 ऑक्टोबर 2025 पासून राज्यातील महावितरण विभाग म्हणजेच महाराष्ट्रासाठी जे लाईट पुरवली जाते तो विभाग ज्यांच्याकडून एक परिपत्रक काढण्यात आलेले आहे, ज्यामध्ये सणासुदीच्या मुहूर्तावरच राज्यातील कोट्यवधी वीज ग्राहकांना झटका दिलेला आहे. म्हणजेच लाईट बिलाचे दर वाढवण्यात आलेले आहेत. प्रति युनिट मागे दर नवीन लागू केलेले आहेत. ते किती आहेत, केव्हापासून नवीन दर लागू होणार आहे, युनिट मागे किती पैसे द्यावे लागणार आहेत, हे सर्व सविस्तर आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण महाराष्ट्राचे रहिवासी असून महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने 3 ऋतू आपल्याला पाहायला मिळतात: उन्हाळा, पावसाळा, हिवाळा. यामध्ये हिवाळा वगळता पावसाळा आणि उन्हाळ्यामध्ये गोरगरीब लोक असतील किंवा मध्यमवर्गीय लोक असतील यांच्या घरामध्ये लाईट बिल हे थोडे प्रमाणात जास्त येत असते. विशेषतः उन्हाळ्यात पंख्याचा वापर हा जास्त होतो. यामुळे बिलामध्ये जे येणारे युनिट असते ते उन्हाळ्यामध्ये वाढल्यामुळे बिल देखील जास्त येते. आता बऱ्याच जणांना हा प्रश्न पडला असेल की श्रीमंताच्या घरातले लाईट बिल किंवा लाईट ते वापरत नाहीत का? परंतु विजेचे दर हे प्रति युनिट मागे वाढले तर श्रीमंतापेक्षा मध्यमवर्गीय तसेच गोरगरीब लोकांनाच याचा फटका जाणवत असतो. त्यामुळे मित्रांनो, आता सध्या महाराष्ट्र महावितरण विभागांना 1 ऑक्टोबरपासून नवीन दर लागू करण्यात आलेले आहेत आणि हे दर मध्यमवर्गीय तसेच गोरगरीब महाराष्ट्रातील जनतेला फटका देणार आहे. मित्रांनो, तुम्ही असो की आम्ही असो, आपण सगळ्यांना लाईट बिल खूप गरजेचे असते. घरामध्ये लाईटचा वापर हा प्रत्येकांच्या मोठ्या प्रमाणात होत असतो. उन्हाळ्यामध्ये लाईट जर नसेल तर उखाड्याने जीव नकोसा होतो. त्यामुळे पंख्याचा वापर हा मोठ्या प्रमाणात होत असतो. तसेच घरामधील इतर जे लाईट बिलचे सोर्सेस आहेत म्हणजेच पंखा, फ्रीज, TV, प्रकाशासाठी बल्ब, ट्यूब अशा अनेक गोष्टी आहेत ज्या सर्व विजेवर चालत असतात. त्यामुळे प्रत्येकाला वीज ही घरामध्ये पाहिजेच असते. परंतु श्रीमंत वगळता मध्यमवर्गीय तसेच गोरगरीब जी महाराष्ट्रातील किंवा देशातील जनता आहे त्यांना लाईटचे दर हे प्रति युनिट मागे वाढले तर बिल देखील वाढतं आणि याचा मोठा फटका त्यांच्या महिन्याच्या बजेटवर पडत असतो.
महाराष्ट्रामध्ये लाईट आधीपासूनच महाग असून आता पुन्हा एकदा 1 ऑक्टोबर 2025 पासून महाराष्ट्र वितरणकडून सणासुदीच्या तोंडावर वीज दर वाढ केलेले आहे. 1 ऑक्टोबर रोजी एक परिपत्रक जारी करण्यात आलेले आहे. दरवाढ अंमलात आणली आहे. आता महावितरणकडून ती दरवाढ आहे ती पुढील आदेश येईपर्यंत कायम असणार आहे असं सांगण्यात आलेले आहे. आता मित्रांनो, ऑक्टोबर महिन्यात दिवाळी येत आहे. दिवाळीच्या मुहूर्तावर प्रत्येक घरामध्ये लाईटचा उपयोग हा मोठ्या प्रमाणात केला जातो. आता दिवाळीच्या सणालाच महावितरणकडून सामान्य ग्राहकांना करंट दिलेला आहे, म्हणजेच महावितरणाची बिलवाढचा धक्का दिलेला आहे. आता यामध्ये त्यांनी सांगताना असे म्हटले आहे की इंधन समायोजन शुल्कच्या माध्यमातून प्रति युनिट 35 पैशापासून ते 95 पैशापर्यंत वाढ करण्यात येईल. सणासुदीच्या पार्श्वभूमीवर महावितरणाकडून दरवाढीचा हा मोठा धक्का देण्यात आलेला आहे. वाढता कोळसा आणि इंधन खर्चामुळे हा निर्णय घेतल्याचे महावितरण स्पष्टीकरण देण्यात आलेले आहे. म्हणजेच मित्रांनो, सरळ सरळ महावितरण करणे हे सांगण्यात आलेले आहे की वाढत्या कोळसा आणि इंधन खर्चामुळे 1 ऑक्टोबरपासून प्रति युनिट 35 पैशापासून ते 95 पैशापर्यंत वाढ करू लागले आहेत. तसे जर आपण पाहिले तर घरगुती ग्राहकांच्या बिलात दरमहा 150 ते 300 रुपये तर व्यापारी व उद्योग वर्गावर अधिक भार पडल्याचे आपल्याला सरळ सरळ दिसत आहे. मित्रांनो, राज्यामध्ये 1 ऑक्टोबरपासून आता नवीन विजेचे दर लागू करण्यात आलेले आहेत. प्रति युनिट मागे 35 ते 90 पैशापर्यंत ही वाढ करण्यात आलेली आहे. म्हणजेच आता सामान्यांच्या बिलामध्ये 150 ते 300पर्यंत वाढ होणार आहे. आणि आता हा धक्का सणासुदीच्या मुहूर्तावरच म्हणजेच दिवाळीच्या मुहूर्तावर राज्यातील महावितरणाकडून सामान्य तसेच मध्यमवर्गीय नागरिकांना देण्यात आलेला आहे. आता महावितरण विभागाला हेच सांगणे आहे की आधीच महाराष्ट्रामधील विजेचे दर हे महाग आहेत. कुठेतरी मध्यमवर्गीय आणि गोरगरीब जनतेचा विचार करून हा आदेश लवकरात लवकर माघारी घ्यावे आणि पुन्हा एकदा विजेचे दर हे कमी करण्यात यावे हीच अपेक्षा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा. तसेच या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.